यंदा कधी साजरी होणार दिवाळी? जाणून घ्या शुभमुहूर्त, विधी, संपूर्ण माहिती. हिंदू धर्मामध्ये वर्षभर अनेक सण साजरे केले जातात, पण दिवाळीच्या सणाची मजा काही औरच असते. लोक दिवाळीची आतुरतेने वाट पाहतात. दिवाळी हा हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा सण आहे. या सणाला प्रकाशाचा सण म्हणूनही ओळखलं जातं. संपूर्ण भारतातील लोक आनंदाने आणि उत्साहाने हे दीपपर्व साजरं करतात. अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक म्हणून दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीच्या वेळी कुटुंबातील व्यक्ती आणि सगळे सोयरे एकत्र येतात. या सणाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करून संपत्ती व समृद्धी मागितली जाते. वर्ष दोन हजार पंचवीसमधील दिवाळी कधी आहे जाणून घ्या. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यात साजरा होईल. सहा दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसेच्या दिवशी होते व शेवट भाऊबीजेने होतो. यावर्षी वसुबारस सतरा ऑक्टोबर रोजी तर भाऊबीज तेवीस ऑक्टोबर रोजी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी एकवीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन आहे. दिवाळीच्या दिवसाचं महत्त्व. दिवाळी हा हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे, त्यामुळे या सणाला प्राचीन परंपरा आहे. असं म्हटलं जातं की श्रीरामाच्या अगोदरच्या काळापासून हा सण साजरा होतो. विष्णू व भागवत पुराणामधील समुद्रमंथन कथेनुसार समुद्रमंथनातून निघालेल्या अन्नरत्नासोबतच लक्ष्मीदेवी बाहेर आल्या होत्या. तेव्हापासून लक्ष्मीच्या पूजेसाठी दिवाळीला महत्त्व आहे. लक्ष्मीदेवीबरोबरच देवतांचे खजिनदार अशी ओळख असलेल्या कुबेरांची देखील पूजा केली जाते. वसुबारस. दिवाळीच्या सणाची सुरुवात वसुबारसेपासून होते. या दिवशी घराच्या गोठ्यात असलेल्या गोमातेची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. धनत्रयोदशी. त्यानंतर धनत्रयोदशी असते. हा दिवस लक्ष्मीदेवीच्या सन्मानासाठी असतो. या प्रसंगी लोक आपलं घर स्वच्छ करतात आणि सजवतात. सोने, चांदी किंवा भांडी यासारख्या नवीन वस्तू खरेदी करतात. असं म्हटलं जातं की धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्यासह मौल्यवान धातूची खरेदी केल्यास वर्षभर घरात संपत्ती आणि समृद्धी नांदते. धनाची देवता लक्ष्मीच्या स्वागतासाठी सर्वत्र दिवे लावतात. यावर्षी अठरा ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी आहे. या दिवशी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत पूजेसाठी शुभ मुहूर्त आहे. धनत्रयोदशीची पूजा कशी करावी जाणून घ्या. या दिवशी घरातील धनाची पूजा केली जाते. दारात असलेल्या धान्याची आणि घरात असलेल्या धनाची या दिवशी पूजा करून आरोग्य, उत्तम धन आणि संपदा लाभावी यासाठी प्रार्थना केली जाते. नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. यासोबतच गूळ, खोबरं, पुरणपोळी किंवा गोडधोड नैवेद्यही दाखवण्याची प्रथा आहे. आयुर्वेदानुसार या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते.
धन्वंतरी आणि गणपती. लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सर्वात आधी लाकडी पाट घेऊन त्यावर स्वस्तिक काढावे. त्यावर तेलाची ज्योत असलेला दिवा लावावा. दिव्याला हळद, कुंकू आणि तांदूळ लावा. त्यानंतर तुमच्याकडे असलेले धान्य, धन, सोने या वस्तूची पूजा करा. गणपती आणि लक्ष्मीची पूजा करा. नमस्कार करावा. नरक चतुर्दशी. दिवाळी दरम्यान चतुर्दशी, अमावस्या आणि प्रतिपदा या तीन दिवशी अभ्यंगस्नानाच्या विधीला महत्त्व आहे. अभ्यंगस्नान हा एक प्राचीन आयुर्वेदिक विधी आहे. या विधीदरम्यान अंगाला सुगंधी उटणे लावून शरीर आणि मनाची शुद्धी केली जाते. असं म्हटलं जातं की नरक चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने न चुकता अभ्यंगस्नान केलं पाहिजे. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असं देखील म्हणतात. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मनामध्ये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी सडा रांगोळ्या टाकल्या जातात. यावर्षी वीस ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशी आहे. पहाटे पाच वाजून तेरा मिनिटांपासून तर ते सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत अभ्यंगस्नानासाठी शुभ मुहूर्त आहे. कार्तिक महिन्यातील अमावस्येच्या दिवशी रिद्धी सिद्धीचा दाता श्री गणेश आणि धनाची देवता लक्ष्मी देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. दिवाळीच्या रात्री नियमानुसार गणेश लक्ष्मीची कमतरता भासत नाही असे मानले जाते. या दिवशी संध्याकाळी लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमेजवळ मिठाई, फळे आणि पैसे ठेवले जातात आणि देवीकडे येत्या वर्षात संपत्ती आणि समृद्धीची मागणी केली जाते. यावर्षी एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांपासून ते आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. बलिप्रतिपदा आणि पाडवा. उत्तर भारतामध्ये या दिवशी गोवर्धन पूजा देखील केली जाते. भागवत पुराणात वर्णन केल्याप्रमाणे इंद्राने पाठवलेल्या वादळापासून श्रीकृष्णाने वृंदावनातील रहिवाशांचं संरक्षण केलं होतं. त्यासाठी कृष्णाने आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला होता. त्या पर्वताच्या खाली वृंदावनातील रहिवाशांनी आसरा घेतला होता. त्या दिवसाची आठवण म्हणून गोवर्धन पूजा केली जाते. काही ठिकाणी हा दिवस पाडवा म्हणूनही साजरा केला जातो. या दिवशी व्यापारी वर्गाच्या नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवसाला बलिप्रतिपदा असे देखील म्हटलं जातं. या दिवशी विष्णूने वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला जमिनीत म्हणजे पाताळात गाडलं होतं. बळीला पाताळातील राज्य देऊन विष्णूने त्याच्या राज्याच्या द्वारपालाचे काम स्वीकारले होते, अशी आख्यायिका आहे. भाऊबीज. भाऊबीज हा दिवाळीच्या सणाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावतात, त्यांना मिठाई देतात आणि औक्षण करून त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतात.
भाऊ आपल्या बहिणींना ओवाळणी देतात. यावर्षी तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत औक्षणासाठी शुभमुहूर्त आहे. तुळशीचे लग्न आणि देवदिवाळी. दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला देखील फार महत्त्व आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. हिंदू धर्मात तुळशी विवाहाला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुळस आणि शाळीग्राम रूपातील विष्णू यांचा विवाह केला जातो. तुळशीला देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. यावर्षी दोन ते पाच नोव्हेंबर या काळात तुळशीचं लग्न लावता येईल. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. या दिवशी शंकराने त्रिपुरासुरावर विजय मिळवला होता. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी वाराणसीमध्ये मोठ्या उत्साहाने गंगा घाटावर दिवे लावले जातात.